बहुजन विकास आघाडी पक्षाचे नेते तसेच माजी स्थायी समिती सभापती प्रशांत राऊत यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली. शुक्रवारी रात्री साडे अकराच्या सुमारास राऊत यांच्या मनवेलपाडा येथील घराखाली ही मारहाण करण्यात आली. या प्रकरणी विरार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रशांत राऊत हे बहुजन विकास आघाडीचे प्रमुख नेते आहेत. ते विरार मनवेलपाडा येथील पाम टावर इमारतीमध्ये राहतात. शुक्रवारी रात्री साडे अकराच्या सुमारास त्यांच्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी रमाकांत उर्फ सोन्या पाटील यांनी राऊत यांना फोन करून बोलवण्यासाठी खाली बोलवलं आहे. राऊत खाली गेले तसेच तिथे वीस ते पंचवीस लोकांचा जमाव होता. त्यातील अचानक प्रशांत राऊत यांना यांना मारहाण करायला सुरुवात केली. राऊत यांनी विचारण्यासाठी वाचवण्यासाठी त्याचा भाचा स्वप्नील पाटील हे मध्ये पडले, मात्र त्याला देखील मारहाण करण्यात आली. ह्या इमारत ह्या मारहाणीत राऊत यांना किरकोळ दुखापत झाली आहे. या प्रकरणी विरार पोलीस ठाण्यात रमाकांत रमाकांत पाटील, इम्तियाज शेख तसेच अन्य वीस ते पंचवीस जणांविरोधात बेकायदेशीर जमाव जमवून मारहाण करण्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रमाकांत पाटील हे माजी नगरसेविका याचे पती आहेत. मारहाण करणारे माझेच कार्यकर्ता, पक्षाचे कार्यकर्ता होते, मात्र यांनी मारहाण का केली की ते मला समजले नाही, तसेच प्रशांत राऊत यांनी सांगितले. Bureau report, news junction T V, Virar.
अं, Ramakant Patil यांनी मला अकरा वाजता फोन केला की प्रशांत, तुला भेटायचं आहे, खाली ये, बिल्डिंगच्या खाली ये. म्हणून मी बिल्डिंगच्या खाली गेलो. खाली गेल्यानंतर परत पाच मिनिटां त्यांनी लेट केला म्हणून पाच मिनिटांनी परत फोन केला की काय आहेत, आम्ही आलोय खाली. आणि तो पाच मिनिटांनी आला, डायरेक्ट एंट्री केली, वीस पंचवीस मुलांना घेऊन आला मध्ये आणि डायरेक्ट माझ्यावर अटॅक केलेला आहे. कारण काय मलाच कळत नाही. डायरेक्ट आला आणि अटॅक केला आणि त्याने जीवे मारण्याची धमकी दिली मला त्या ठिकाणी. तुला तलवारीने कापून टाकेल, तुला मारेल, अशी जीवे जाण्याची धमकी दिली.
कोण आहे हा रमाकांत?
रमाकांत पाटील सोन्या हा अ, कारगिल नगरमध्ये केबलचा त्याचा धंदा आणि अनधिकृत बांधकामं करतो या ठिकाणी आणि माजी नगरसेवक मिनल पाटील यांचे मिस- नवरा आहे.
काय आपण याबाबत तक्रार वगैरे केली?
मी आताच अ, ब- पोलीस स्टेशनला अ, तक्रार दाखल केलेली आहे आणि त्याच्यावरती पोलीस पोलीस अ, कारवाई करतील.